श्लोक 107.
श्रीराम. मना कोप आरोपणा ते नसावी, मना बुद्धी हे साधू संगे वसावी, मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, मना होई रे मोक्ष भागी विभागी.
श्रीराम. मनाला शांती प्रसन्नता मिळावी म्हणून जे उपाय हवे आहेत ते समर्थ इथं आपल्याला सांगतायत. त्यातला पहिला उपाय म्हणजे राग, संताप येऊ न देणे. प्रपंच करताना किंवा समाजात वावरताना असे काही प्रसंग येतात की जेव्हा राग आवरणं कठीण असतं. जे पाहिजे ते न मिळणं, जे आवडत नाही तसं समोरच्यानं वागणं, हे प्रसंग मोठे अवघड असतात. लहान मुलांवर योग्य संस्कार करण्यासाठी किंवा काही वेळा कर्तव्यबुद्धी जपण्यासाठी रागवावं लागतंच. एक मनुष्य काशीला गेला आणि तिथं त्यानं राग सोडला. घरी आल्यावर सगळ्यांनी विचारलं, काय सोडलं? तर त्यांनी शांतपणे उत्तर दिले की राग सोडला. शेजारचे एक गृहस्थ आले आणि म्हणाले, बरं झालं तुम्ही राग सोडलाय, उद्या तुम्ही पूजा सांगायला या, आम्ही दक्षिणा देणार नाही, राग सोडल्यामुळं तुम्ही रागावणार नाही. तर समर्थ म्हणतात, इथं कर्तव्य बुद्धीनं राग आलाच पाहिजे, कारण कोणी रागवत नाही हे समजलं तर त्या माणसाची जीवनात परवड झाल्या वाचून राहणार नाही. पण हा राग आपल्या ताब्यात असला पाहिजे. जसं गाडी कितीही वेगानं चालवली तर वेळेला कोणी आडवं आलं तर ती थांबवता आली पाहिजे. असे ब्रेक आपल्या ताब्यात असले पाहिजेत. तसा राग आवरता आला पाहिजे. आरोपणा म्हणजेच आरोहण. जसं अश्वारोहण गजारोहण करतो आपण, तसं राग आपल्या डोक्यावर बसू नये, तो आपला सेवक झाला पाहिजे. आपण क्रोधाच्या अधीन होता कामा नये. रागाच्या स्वाधीन झाल्यामुळं माणसाच्या वागण्या बोलण्यातलं तारतम्य सुटतं. आपल्या आरोग्यावर रागाचे दुष्परिणाम होतात. मुळात तमोगुण आणि रजोगुण यांच्या प्राबल्यामुळं आपल्यामध्ये अनिष्ट आवडी निर्माण होण्याची शक्यता असते. पण क्रोध येणाऱ्या प्रसंगाची विवेकानं कारणमीमांसा केली तर क्रोध माणसाच्या डोक्यावर बसणं शक्य नाही.
पुढं लगेच समर्थ रागावर ताबा मिळवण्याचा उपायसुद्धा सांगतात, तो म्हणजे संतसंगती. संतांचे आचार विचार, उपदेश यांचा परिणाम परमार्थाच्या दृष्टीनं चांगला होऊ शकतो. त्यासाठी माणसाचं मन हे संस्कारक्षम आणि नम्र असावं लागतं. इथं समर्थांना संतांची संगती फक्त शरीरानं अपेक्षित नाही, तर बुद्धीसुद्धा साधूंच्या संगतीत असली पाहिजे. सहवासात आलेल्या लोकांचे विचार आणि वर्तन हे आपल्यावर परिणाम करतच असतात. सज्जनांच्या संगतीनं वाईट संस्कारांचं भय टळतं आणि चांगल्या संस्कारांचा प्रभाव वाढतो. त्यासाठी महत्त्वाचं म्हणजे जो माणूस सहवासात येणार आहे त्याची वृत्ती अनुकूल असावी. त्या वृत्तीत स्वार्थ, अहंकार, आळस, तुच्छता हे असू नयेत. तसंच स्वतःची प्रगती करून घेण्याची उत्कट इच्छा हवी. भगवान श्रीकृष्ण पांडव, कौरव, कर्ण, भीष्माचार्य या सर्वांच्या सहवासात आले, पण स्वतःचा सर्वांगीण उत्कर्ष फक्त पांडवांनी करून घेतला. चांगल्या मनाच्या कैकेयीच्या मनाचा ताबा मंथरेनं घेतल्यामुळं कैकेयीची बुद्धिभ्रष्ट झाली. माणसं संतांच्या किंवा वडीलधाऱ्यांच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार करतात, पण गोट्यासारखी तसेच्या तसेच राहतात. संत संगतीनं स्वतःचा प्रपंच समृद्ध करून घ्यावा अशी इच्छा ते करतात. बेडूक कमळाजवळ असला तरी त्याचं मन चिखलातच रमतं. यासाठी निषेध रूपानं तिसरा प्रकार सांगतात, तो म्हणजे विषयोपासना, आसक्ती, मोह यांच्यापासून दूर राहणं. कुसंगतीला समर्थ चांडाळ म्हणतात. कुसंगतीचे परिणाम हे झटकन लक्षात येत नाहीत. उलट हा संघ घातक असला तरी आकर्षक वाटतो. त्यामुळं रजोगुण हा सत्वगुणांपेक्षा प्रभावी वाटतो. महर्षी नारद म्हणतात, मद मोह मत्सर क्रोध अशी सर्वनाश करणारी साधनं माणसाला बुडवल्या वाचून राहत नाहीत. यासाठी समर्थ म्हणतायत, ज्यानं क्रोध वर्ज्य केला, सुसंगती धरली आणि कुसंगती टाळली त्याचा उद्धार होतो, तो मोक्षाचा वाटेकरी होतो. मोक्ष भागी विभागी हो, याचा अर्थ तू मनुष्य म्हणून जन्माला आलायस तेव्हा तू मोक्षाचा अधिकारी आहेसच, पण तुझ्या साधनेनं किंवा तपानं तो अधिकार तू प्रस्थापित केला पाहिजे. मी शांत, पवित्र, प्रसन्न आहे अशी भावना धारण केली तर चित्त शुद्ध, निर्मळ आणि प्रसन्न राहील. असं प्रसन्न चित्त हाच एक प्रकारचा मोक्ष आहे. सर्व संतांनी मेल्यानंतर मिळणाऱ्या मोक्षापेक्षा जिवंतपणी मिळणारं समाधान, सुख यालाच मोक्ष म्हटलेलं आहे.
कापूस पांढरा असतो आणि त्यामुळं वस्त्र पांढरं असतं, पण त्याच्यावर केलेल्या संसर्गानं ते वस्त्र मळतं. तसंच कुसंगतीनं आपण आपल्या मनाचा शुद्धपणा हरवून बसतो. जसं कापड भट्टीत घातल्यावर पुन्हा शुभ्र होतं, तसंच संतांच्या सहवासानं मनाला मोक्षाची अवस्था प्राप्त करून घेता येते. मन हे उपाधीमुळं, कुसंगतीमुळं विकारी होतं. त्यासाठी साधना उपासना करून हे विकार नष्ट करावे लागतात. मनाला मोक्षाच्या पातळीवर पोचवावं लागतं. समर्थ म्हणतात, दुर्जनांचा संग होये मनाभंग, सज्जनांचा योग सुखकारी. आणि यासाठी संत तुकाराम महाराज म्हणतात, मागणे ते तुझं एक, देई विचारुनी मज, नको दुर्जनांचा संग, क्षणोक्षणी चित्तभंग.
जय जय रघुवीर समर्थ. मना कोप आरोपणा ते नसावी, मना बुद्धी हे साधुसंगी वसावी. मना नष्ट चांडाळ तो संग त्यागी, मना होई रे मोक्ष भागी विभागी. श्रीराम.